नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण पत्तागोबीपासून एकदम असे चविष्ट पराठे करणार आहेत. तर मी पत्तागोबीचा असा एक गड्डा घेतलेला आहे. आता त्याच्यातली आपल्याला जेवढी लागेल का तेवढी आपण घेणार आहे कापून. आणि आता बाकीचं साहित्य, हिरवी मिरची अशी बारीक कट करून घेतलेली आहे, लसण घेतला, जिरे हे दोन्ही आपल्याला असं जाडसर कुटून घ्यायचं आहे, ओवा घेतला आणि हे लाल मिरची पण अशी जाड कुटून घेतली, कोथिंबीर बारीक कापून घ्यायची. आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही वाटी घेतली का ह्या वाटीनं 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलंय. आता आपण याचे 2 भाग करून घेऊ. आपल्याला जेवढं पाहिजे का तेवढं आपण याचं बारीक करून घेणार आहे. आता एक अर्धा भाग घेते मी, याचे पण आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि नाही तर तुम्हाला वाटलं तर खिसून पण घेऊ शकता किंवा कटरमधून बारीक करून पण घेऊ शकता. आता मी कटरमधून बारीक करणार आहे, त्याच्यासाठी थोडे थोडे असे मोठाले तुकडे करणार आहे. आणि खिसायचं असेल तर अशीच अखंड गोबी जरी आपण खिसली तरी चालतंय. हे अर्धा गोबीचा भाग मी असा कापून घेतलाय. आता एकदा धुवून घेते पाण्यात टाकून आणि धुतल्यानंतर मग आपण भाजीच्या कटरने याला बारीक करणार आहे. भाजी बारीक करायचं कटर घेतलेलं आहे मी. थोडी थोडी पत्तागोबी याच्यामध्ये टाकून बारीक करणार आहे. आता आपण याला बारीक करून घेऊ. हे असं आपण बारीक करून घेतलेले. आता राहिलेली पत्तागोबी मी अशीच बारीक करून घेते. ही पत्तागोबी आपण अशी कटरनं बारीक करून घेतलेली. आता हे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं ते टाकून घेऊ. ह्या वाटीनं 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी आता डाळीचं पीठ, बेसन पीठ.
ही मिरची कट केलेली ती टाकून घेऊ आणि लसण आणि जिरे असे बारीक करून घेतले ते टाकू. जास्त बारीक नाही, जाडसरच, पण छान लागत ते याच्यात पराठ्यामध्ये. हिरवी मिरची ही पण अशी जाडसर कुटून घेतली. लाल मिरची पण आपण अशी जाड कुटून घेतली. ओवा घेतलेला आहे तो असं चोळून टाकू. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. 2च्या वरती 2.25 चमचे मीठ टाकलं. हळद टाकून घेऊ आता. आता आपण आधी याला पूर्ण मिक्स करून घेऊ. थोडंसं तेल टाकू, गरम वगैरे नाही, असं थंड टाकायला. आणि मिक्स केल्यावर आपण पाणी टाकून मग याला परत पीठ भिजवून घेऊ. आता मिक्स करून घेतले, पाणी टाकून आता भिजवून घेऊ पिठाला. हे असं आपण पीठ आता भिजवून घेतलेलं आहे आणि उद्या 2-4 मिनिटासाठी आपण याला ठेवून देणार आहे, पोळपाट वगैरे घेऊस तर, आणि लगेच पराठे करायला सुरुवात करणार आहे. तो ठेवणार आहे आता. असं थोडंसं हाताला तेल घेतलेलं लावून आणि थोडंसं तेल लावून आपण 2-4 मिनटं आपण ठेवणार आहे, कारण पोळपाट बेलणं सर्व घेऊ, साहित्य घेऊस तर याला भिजू देणार आहे, जास्त भिजवायची गरज नाही आहे. आता आपण पराठे करायला घेऊ. एवढा गोळा घेतलेला आहे मी पिठाचा भिजवलेल्या, पोळीला आपण घेतो तसं घेतलाय आणि कोरड्या पिठात थोडासा बुडून घेते. असं पीठ लावून घेतलं कोरडं. आता लाटून घेऊ आपण पराठा. एकदम पीठ असं मस्त भिजवलेलं आहे ना त्याला, म्हणजे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, तर सहज असा लाटता येतोय. असं आपण एवढ्या जाडीचा लाटून घेतला. आता आपण याला तव्यावर टाकून शेकून घेऊ.
गॅस पेटून तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झालेला आहे आणि पराठ्याला असं थोडंसं तेल लावून ठेवलं. आता तेलाचं अंग खाली टाकायचं, परत वरून थोडंसं तेल लावायचं. तुम्ही तूप पण लावू शकता किंवा बटर वगैरे आवडत असेल तर ते पण लावता, छान लागत आहे दोन्ही काही पण तुम्हाला जे वापरायचं ते. मी तेल लावून पराठा भाजणार आहे आता. आता खालचं अंग आपलं भाजलेलं आहे, आपण आता पलटी मारून घेऊ. थोडंसं अजून याला वरून तेल लावते. आणि थंडीमध्ये मस्तपैकी गरम गरम असे खाल्ले, कोरडे खाल्ले तर ते तिखट आहेत, किंवा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, नाहीतर शेंगदाण्याची, कच्च्या शेंगदाण्याची चटणी खोबरं टाकून, टोमॅटोची चटणी छान लागते पराठे. आता दोन्ही साईडने चांगला खरपूस भाजून घेते. दोन्ही पण साईडनं आपला भाजलेला आहे पराठा. आता काढून घेऊ आणि राहिलेले अशा प्रकारे मी करून घेते. आता छान भाजलाय. अशा प्रकारे पत्तागोबीचे पराठे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.